नमस्कार, आपण बघत आहात icon Maharashtra न्यूज. छत्रपती संभाजीनगरातील ब्रिजवाडी येथील सम्राट अशोक विद्यालयात स्मृतिशेष सुरेखाताई मधुकरराव भोळे यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा सात डिसेंबर रोजी पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण महर्षी मधुकरराव भोळे होते. अनावरण माननीय द्वारकाभाऊ पाथरीकर, प्राध्यापक प्रल्हाद लुलेकर व माननीय भगवान रगडे यांच्या हस्ते संपन्न झाले. मान्यवरांसह विविध क्षेत्रातील व्यक्तींची उपस्थिती होती.
सुरेखाताई यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उपस्थित आहात, काय सांगा?
मी एवढं सांगेल की सुरेखाताई सुरेखाताईचं लग्न तीस ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तरला संजय गांधी औरंगाबादमध्ये आले असताना त्या ह्याच्यामध्ये काही एक पैसाही न घेता, काही न करता सामुदायिक विवाहामध्ये मला असं वाटतं त्या काळात पहिला माणूस असेल मधुकर भोळे यांनी ते लावलेलं आहे. आणि मी त्या कार्यक्रमात सहभागी होतो की यांनी लग्न लावं, कारण की मधुकर भोळे हा माझा विद्यार्थी आहे आणि त्यातल्या त्यात लाडका विद्यार्थी आणि त्याच्यात जेवढी प्रगती झाली, आमचे पांडुरंग पुंडलिकराव म्हणतात की आमची कन्या इथं आली म्हणून तिची भरभराट. पण ते, ते जरी खरं असलं तर शेवटी श्रीकृष्णाला अर्जुनच पाहिजे होता. तसा आमचा हा कर्तबगार माझा विद्यार्थी निघाला, एवढंच मी या ठिकाणी सांगेल आणि अजूनही त्याची पुढे भरभराट हो एवढं बोलतो. दोन शब्द.
तर रमाईची खूप तब्येत आजारी होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, साहेबांना सभेला जायचं होतं. तो साहेब म्हणले की तुमची तब्येत बरी आहे, मी सभा कॅन्सल करतो. तो रमाईना सांगितलं की माझ्या तब्येतीची तुम्ही काळजी करू नका, तुम्ही समाजाचे डॉक्टर आहे, माझी काळजी करू नका. म्हणून साहेबांनी काय केलेलं आहे, आमचे पंढरपूरला एकोणीसशे पंच्याऐंशी ला हा अशोक सम्राट शाळा उभारलेली आहे आणि ते शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी परदेशात आहे सध्या आणि विविध पदावर विराजमान आहे. आज आमचे महेंद्र खोतकर हे माझ्यासोबत उपसरपंच पद यांनी भोगलेलं आहे. हे पंढरपूर सम्राट अशोक शाळेचे विद्यार्थी आहे. आज ते औरंगाबाद कृषी उत्तम बाजार समितीचे संचालक आहे. उभं राहून जागा, तुम्ही विद्यार्थी आहे म्हणून हे शाळेचे. हे बघा, हे कृषी उत्तम बाजार समितीचे संचालक आहे. हा सम्राट अशोक विद्यालयाचे विद्यार्थी आहे. पंढरपुरात हे सम्राट अशोक शाळे विद्यार्थी हमारे काकाजी भोळे यांची धर्मपत्नी स्वतः ग्रामपंचायतचे सदस्य आहे विद्यमान व जिल्हा परिषद सदस्य व बँकेत कर्मचारी, सी ए असे मधुकरराव भोळे गुरुजी व आमचे काकाजी भोळे यांनी विद्यार्थी घडवून आणले. म्हणून ताई साहेबांचा एवढा दिवस उशीर हा विरामान पुतळा त्यांचे कोण म्हणजे पोरा विद्यार्थी त्यांनी घडवले. आणि नंतर ताई साहेबांचा आता सगळे आपल्याकडून सगळा झाला, आज आपली वय काय आहे, आता ज्यांनी आपल्याला साथ दिली हो हे ताईचा आपण पुतळा उभारावा, हा फर्ज बी आपण अदा करावा. म्हणून आज हा साहेबांनी फर्ज अदा केला आणि ताई साहेबांचा पुतळा आज उभा राहिला. मी मधुकर भोळे साहेबांच्या व त्यांच्या सहकार्याच्या माझे ग्रामपंचायत पंढरपूरच्या वतीनं व माझे शेख परिवारच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. पहिले आपण विद्यार्थी घडवले, नंतर ताई साहेबांचा पुतळा उभारलं, असं मी साहेबांना शुभेच्छा देतो. आणि आमचे भोळे गुरुजीला पण एक उदाहरण देतो, जसं त्यांनी ताई साहेबांचा विचार केला तर निश्चित तुम्ही त्यांचे भाऊ आहे, ते आमचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आशाताई भोळेचा आपण बी विचार करावा असं त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज.
झालं म्हणून खूप सर्वे आले. खूपच लोकप्रिय मुख्यमंत्री आहे. ऊर्जा खात्याचं काम शून्य, गृह खात्याचं काम शून्य, पाटबंधारे खात्याचं काम शून्य आणि लोकप्रिय मुख्यमंत्री. सगळ्यात वाईट स्थिती केंद्र सरकार भाजपचं आहे. ते मोदी सरकार म्हणत जाऊ नका, भारत सरकार तरी म्हणत जा कमीत कमी, कारण घटनेनं भारत सरकार म्हटलंय, पण आपल्याला ते लिहिते मोदी सरकार आणि आपणही म्हणतो मोदी सरकार आहे. मोदी कसं असेल? ते काय खाजगी प्रॉपर्टी आहे का? घटनेनं आलेलं आहे म्हणता ना. तर हे जे सरकार आले त्यांनी दिलेला अहवाल आहे आणि महाराष्ट्र शासनाचा अहवाल आहे की सर्वात गुन्हेगारी वाढलेलं राज्य आणि महिलांवर अत्याचार करणारं राज्य देशामध्ये पहिलं कोणतं असेल तर ते महाराष्ट्र आहे.
ತಿನ್ನೋರ ಪ್ರಯತ್ನ.
मी हे का सांगतोय आपल्याला, एका महिलेने तुमच्यासाठी केलेलं काम, या भागासाठी केलेलं काम, त्यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि दुसऱ्या बाजूला महिलांची स्थिती, त्यांची सुरक्षा नीट नाही. यापुढे अशी मागणी करावी लागेल तुम्हाला मला नागरिकांना की सगळ्या पक्षांनी आधी जाहीरनाम्यामध्ये द्यावं, लेखी द्यावं की महिलांना आम्ही सुरक्षित ठेवू. एवढी हिंमत आपल्यामध्ये आता जागी झाली पाहिजे. असो, शिक्षण हे इतकी महत्वाची गोष्ट आहे. आम्ही शाळेत असताना आम्हाला शिकवायचे शिक्षक जीव तोडून, अन्न वस्त्र निवारा आवश्यक आहे.
अरे पाणी तर द्या म्हणा.
आता लक्षात येते आम्हाला शिक्षण क्षेत्रातून रिटायर झाल्यावर की अन्न वस्त्र निवाऱ्यापेक्षाही शिक्षण महत्वाचं आहे, आरोग्य महत्वाचं आहे. अहो कपडे जेवण हे तर आई वडील करतील कस तरी खाऊ घालतील, नाही तर माणूसच धडपडतो, भीक मागून जगतो. पण शिक्षण सहज मिळत नाही, ते शिक्षण मिळालं पाहिजे. अहो आपल्याकडे स्त्रियांना शिक्षणच नव्हतं.